नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पानंद शिवरस्त्यावर वृक्षारोपण. रायगड जिल्ह्यात जिल्हाधिकारी किसनराव जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल सप्ताह सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून 3 ऑगस्ट रोजी शासनाच्या पानंद शिवरस्ता मोकळा श्वास अभियानाअंतर्गत पेणमध्ये उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार आणि निवासी तहसीलदार प्रसाद कालेकर, भूमी अभिलेख अधिकारी अनिल बाविस्कर, वन अधिकारी सपना सोनार, नायब तहसीलदार तुषार कामत यांच्या उपस्थितीत आणि लोकप्रतिनिधी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, युवा नेते ललित पाटील, रायगड जिल्हा भाजप पदाधिकारी अमोल घोटणे यांच्यासह मंडळ अधिकारी, तलाठी, कारकून व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. पेण ग्रामीण येथील तांबडी वरची आदिवासी वाडीकडे जाणारा रस्ता, मौजे नाणेगाव येथील आदिवासी वाडी ते सुधागड वाकरुळ महामार्गालगत डांगलवाडी, मौजे खारपाडा येथील राष्ट्रीय महामार्गापासून मौजे खारपाडा गावाच्या हद्दीतून दुष्मी गावाच्या हद्दीकडे जाणारा रस्ता, कासूपासून खडकवाडीकडे जाणारा रस्ता, मौजे खारपाले येथील घोलाई मंदिराकडे जाणारा रस्ता, मौजे कोपरोली ते उंबर्डे रस्ता लगत मोठ्या तलावाच्या बाजूला या भागात वृक्षारोपण करण्यात आले. महत्वाची बाब म्हणजे पानंद आणि शिवरस्त्यांना वृक्षारोपण करण्यामागील शासनाचा हेतू हाच आहे की पानंद रस्त्यावर अतिक्रमण होऊ नये. शेताकडे जाण्यासाठी त्याचा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. एकंदरीत पानंद आणि शिव रस्त्यांना वृक्षारोपण करण्यामागील महत्वाची भूमिका म्हणजे अतिक्रमण थांबवणे हेच आहे. कोकणात पाणंद रस्त्यांची कमतरता असली तरी महाराष्ट्रात इतर भागात सर्रास पाणंद रस्ते आहेत. त्यामुळे महसूल सप्ताह अंतर्गत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुले यांनी पाणंद आणि शिवरस्त्यांवर वृक्षारोपणाची नामी संकल्पना राबवली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.